नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे साडेसात वाजलेत. आज आपण आपला प्लॉट नंबर एक आहे नवीन लावलेला, त्याच्यावर आपण कॅल्शियम बोरान फवारायला आलो. ऑक्साईडमधला आपण कॅल्बा म्हणून येत आहे ती फ फवारायसाठी आलेलो आहे. तर आपण त्याची दुसरी फवारणी आहे तर ती घेणार आहे आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या रोपांची आता ही कंडिशन आहे. त्याला पोगा अडकत असल्यामुळे आपण कॅल्शियम बोरांची फवारणी घेतोय, त्यामुळं पोगा मस्तपैकी आता दोन ते तीन दिवसात आपला पोगा ज्या अडकलाय म्हणजे काळा पडतोय ते सुटणार आहे. चला आलाय तो इकडं.
आठ.
असंच होय.
हं.
आंघोळ केली का?
दादी.
झाली होय.
हं.
काय कुठं आलाय तू?
नाना.
कशाला?
आठ.
असंच होय.
हा.
जेव केला का?
दादी.
झाली होय.
हं.
कुणा बरं आलाय?
अंकाती.
कशावर?
गाडी.
कुठे आहे गाडी?
तिथं.
तिथं होय.
हं.
तिथं काय आहे तिथं?
हं?
तिथं काय आहे तिकडं?
माम.
होय.
दोन दोन.
दोन.
हं.
आपल्याला कुठं जायचंय आज?
गाव.
हम्म, गाव जायचं.
पाप.
हम्म.
दोन.
काय किती आणायचे लॉलीपॉप?
दोन.
बर.
दा.
मित्रांनो, आता आपली निम्म फवारून झालेलं आहे. आज आपण टायली खताची भरून घेतलेली आपण ह्या नांगरलेल्या रानात टाकणार आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा नांगर सोडून घ्यायचा आहे, नंतर टायली जोडून मळ्यात नेऊन टाकणार आहे. काल जे आहे तुरीचं रान आपलं नांगरायचं राहिलेलं दीड एकराचं रान आपण निम्मच्या वर नांगरलेलं, एक तासाभरचं नांगरायचं राहिले. त्याच्यात आपण जवळजवळ घरच्या दोन तीन डम्पिंग चार टायले आपण अजून दुसरं विकत खत आणून टाकणार आहे. त्याच्यामुळे आपण आज हे राहिलेलं आपण भरून ठेवलेलं खत घेऊन आलेलो आहे. आपण असं थोडं थोडं ढिगार घालणार आहे, म्हणजे आपल्याला टाकायला बी सोपं आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सगळं एक टायली तीन ढिगार केलेलं आहे. आपण असं पूर्ण आपल्या दीड एकरात टाकून घेणार आहे. नंतर इसकुटून आपण रोटर मारून फातरून नंतर ह्याच्यावर केळी लावणार आहे. पण आता सकाळचे साडे दहा वाजलेत. आता आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता काम आता दुसरं काम म्हणजे आपल्याला आज हे गुरं पाणी पाजून घ्यायच्यात. आपली अंकिता मॅडम एवढी झालेली आहे. तर आज आपल्याला आता हे गुरं पाणी पाजून घेतले की नंतर आपल्याला आज वेदचा आधार कार्ड काढायसाठीच आपण जाणार आहे करमाळ्याला. तर वेदचा बड्डे आलेला आहे एकोणीस मार्चला, त्याच्यामुळे त्याचे फोटो पण काढायचे आणि आधार कार्ड पण काढलं नाही अजून. तर आज आधार कार्ड काढायसाठी जाणार आहे मी, श्वेता आणि वेद.
टोपी घातली ना तुम्ही टोपी?
<laughs> कुठं चाललोय आपण?
Putih.
कुठं चाललोय?
Nana.
नानात का गावाला?
Gau.
गाव. पोहते का गाडी?
Putih.
पोहते का?
Hmm.
त्या पुसायची असते किंवा
धर ह्याला.
खाली सोडा. पण टोपी घालायची. पिशवी घाल तिकडे तर. नाही येत हातात. आधार कार्ड होतं.
आपली दोघांची बी आधार कार्ड. चल बस.
गाडी पुटी
कोणाची पुळती वय खाली खाली बड कान घे एक वज करून पोसाय. तर आम्ही आज चाललोय आता वेदची कटिंग करायसाठी. तर आपण करमाळ्यात आलेलो आहे. कशी करायची वेद कटिंग?
काट काट
काय तर आम्ही आता करमाळ्यातून कटिंग करायसाठी चाललेलो आहे वेदची. फायनली वेदची कटिंग झालेली आहे. आता आम्ही चाललोय मेडिकलला. मेडिकलवरून परत वेदूचे फोटो काढायचे.
असं असं कर, असं असं कर. त्याला बघू द्या असं असं पप्पाकडे बघ.
<laughs> बघायचं असतं का काय?
चापत पडलाय
हवा काय आहे?
ला
तिथं आहे.
येस
you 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 you
yes मित्रांनो, आता वेद तयार झालेला आहे. अंगठ्याचा वेद. फोटो काढायचे म्हणून कुठे आहे म्याव?
no Tutu kuku tutu
कुठे आहे? काय करतोय कुकू? असं करतोय.
गाडी घेऊन जा मोठी.
आहे तिथं पाहिजे.
सिंग तारीख.
अहो थंडच आहे.
अंगठी काढ. तिकडे बघ त्यांच्याकडे.
हो
हे राहू दे. हे नको. तीन ते सेम आहे मागचा ते.
हम्म.
हा हा, हे करा. हे नाही नको.
तिकडे किती
हे पुढं आहे का एखादा बघा बरं.
हा
ते अंगठ्या काढा.
हा हा हा, ठेवलाय का आपण?
मित्रांनो, आता आपण करमाळ्याहून आलेलो आहे. तर आज आपल्यात केळीला गाडी आलेली, म्हणजे आपला खोड्याचा पण आपण माल काढणार आहे आणि सुरूला पण सेटअप आलेला आहे. तर आज ही जी प्लॉट आपला इथून शेडच्या पलीकडे आहे, तीन नंबर प्लॉट आहे, त्याला पण गाडी आली आणि खोड्यावर पण आपण काढून घेणार आहे. तसंच आपण एका जागेवर ड्रिप हातरायचं राहिलं होतं, तर ते आपण हातराय जाणार आहे आता. तर मित्रांनो, आज आपल्यात म्हणजे उद्या सकाळ गाडी येणार आहे, तर त्यासाठी आपण इथं सेटअप लावायसाठी जागा करतोय. आपण केळीची खोटं आहे ती तोडून टाकतोय. इथं जर आपण हे केलं तर राईट जागा होती. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आज आपण आता वरच्या आपल्या रानात आलोय, जे आपला सुरूचा जो एक नंबर प्लॉट आहे त्याच्यात आपण आता सध्या त्याच्यावर पाणी चालू केलेलं आहे. तर आपण सकाळी जवळजवळ सत्तावीसशे साडेसत्तावीसशे रोपांवर पाणी लावलेलं, म्हणजे निमा, आणि आता साडेसत्तावीसशेवर लावलंय. म्हणजे आता दोन तास पाणी आपण सोडणार आहे ह्याला साडेआठपर्यंत. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. आपल्याला दोन धारा आहेत तेवढ्या काढून घ्यायच्यात. धारा काढून परत आपल्याला आपलं खत टाकून यायचे रानात, तसंच राहिलेलं फवारायचे आपल्याला आता. तर मित्रांनो, आता आपल्या धारा झालेल्या आहेत, तर आपल्याला राहिलेलं फवारायसाठी चाललोय आपण. तर मित्रांनो, आता आपण जो अठराशेचा आपला प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये आलेलो आहे फवारायसाठी. तर आपण पंप एक भरून आणलेला आणि पाणी आपली लाईट जाऊ शकते, त्याच्यामुळे आपण एक बादली भरून ठेवणार आहे. तसंच आपण सकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे कॅल्बा प्लस म्हणून आहे, कॅल्शियम बोरांचं ऑक्साईड फॉर्ममधलं आहे, ह्याची फवारणी एक घेणार आहे. आणि त्याच्यात मिक्स आपण एक सिलिस्टिक म्हणून सिलिकॉन सॉरी सिलिकॉन म्हणतो, ही स्टिकर एक घेणार आहे. याची फवारणी आपण आज हे पंपाला पाच मिली आणि ही चाळीस मिली पंपाला आपण घेतलेलं आहे. तर आज आपली त्याची फवारणी पलीकडल्या जवळजवळ म्हणजे सत्तावीसशे नाही बत्तीसशे झाडांना झालेली. बत्तीसशे झाडांना आपण फवारणी करून घेतलेली त्याची. आता आपण राहिलेल्या ह्या अठराशे झाडांना फवारणी करून घेणार आहे.